तिकडे वर्ध्याच्या आर्वी तालुक्यातील मांडला गावानजीकच्या शेतशिवारातून बुधवारी दुपारी एक तीन वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता झालाय. अजूनही त्याचा थांगपत्ता लागला नाही. त्याच्या शोधार्थ पोलीस आणि वनविभागाचे कर्मचारी सतत जंगल पिंजून काढतायत. यावेळी NDTV मराठीची टीम त्या जंगलात पोहोचली आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी.
Wardha जिल्ह्यातील आर्वी नजीकच्या मांडला जंगलामध्ये मी आज आहे. या ठिकाणी एक तीन वर्षाचा मुलगा हरवलेला आहे. दिनांक बारा ता तारखेपासून म्हणजे बुधवारी दुपारी एक वाजतापासून तो हरवला आहे आणि तब्बल चाळीस तास झाले या सर्व घटनेला उलटून अद्याप त्याचा शोध लागला नाही. वन विभाग कसोशीने प्रयत्न करत आहे त्याचा शोध घेण्यासाठी. आपण या ठिकाणी बघू शकता, वन विभागाची पूर्ण टीम, पूर्ण कर्मचारी जे आहे पूर्ण जंगल पिंजून काढत आहे, कारण याच ठिकाणाहून तो पूर्ण मुलगा कुठेतरी हरवला असावा असं अशी आशंका आहे. त्या संदर्भात पोलीस पथक सुद्धा कार्यरत आहे आणि वन विभागाच्या दोन तीन चमू सुद्धा कार्यरत आहे. जंगलाचा कानाकोपरा सगळा येथे तपासून पाहत आहे, परंतु अद्यापही या विषयाचं कोणत्याही प्रकारचं यश त्यांना आलेलं नाही. परंतु त्यांची सर्च मोहीम जी आहे अद्यापही सुरू आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी तळेगाव वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी सूर्यवंशी साहेब आहे. आपण जाणून घेऊया सर, काय सर्व एकंदरीत घटना आहे आणि आपली तपास मोहीम कशी चालू आहे?
आपण बारा तारखेला दुपारी वाटतं तो मुलगा गायब झाला आहे अशी घटनाची माहिती भेटताच आपले वन कर्मचारी, कारण की ते लोक राहणार आहेत, ते आपल्या वन हद्दीच्या बाजूलाच राहतात, त्यामुळे त्यांनी आधी वन विभागालाच कळवलं. त्यानंतर आपले वन विभागाचे कर्मचारी जागेवर आले. त्यानंतर पूर्ण सर्च मोहीम चालू आहे बारा तारखेपासून. बारा तारखेला आपण रात्री दोन वाजेपर्यंत सर्च मोहीम केली तरी आजूबाजूच्या एरियात काही दिसून आलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सुद्धा आपण सकाळीपासून सर्च मोहीम केली आणि पोलिसांच्या जॉईंट ऑपरेशननी सुद्धा सर्च मोहीम केली. जवळपास शंभर ते दीडशे लोकांनी पूर्ण जवळपास पाच सात किलोमीटरचा एरिया आपण तपासून पाहिला, पण त्यात काही आढळून आलं नाही. म्हणजे बिबट वगैरेचं असलं असतं किंवा कुठल्या वन्य प्राण्यांना नेलं असतं तर काही ब्लड वगैरे काहीतरी आपल्याला आढळून आलं असतं, पण ते अद्याप तरी अजून आढळून आलं नाही. तरी सुद्धा आमची सर्च मोहीम अजून चालूच आहे अजून.
नक्कीच वन्य प्राण्याचा जर आपण आशंका जर अशी घेतली की वन्य प्राण्यांनी नेला असावा किंवा हल्ला केला असावा, या आशंका आशयाचे काही आपल्याला संकेत मिळालेले आहेत का?
नाही, अद्याप तर मिळालं नाही. तेच आतापर्यंत आपण बघू शकतात की आतापर्यंत जितके सर्च मोहीम केले, बिबट वगैरे काय त्याच्यावर ब्लड वगैरे काही आपल्याला दिसलं असतं किंवा काहीतरी दूरपर्यंत काही दिसलं असतं आपल्याला एक दीड किलो, कारण की बिबट किंवा कुठल्याही वन्य प्राण्यांना नेलं असतं तिथून तर एक किलोमीटर किंवा पाचशे मीटरपर्यंत कोणी नेऊ शकतो. त्या व्यतिरिक्त म्हणजे दिसलं आढळून आलं नाही आपल्याला अजून तरी.
नक्कीच गेल्या चाळीस तासापासून वन विभाग जो आहे या सर्व तपासा या सर्व घटनेचा तपास करत आहे. म्हणजे कोण कानाकोपरा जो आहे हा पिंजून काढताय जंगलाचा, परंतु अद्यापही वन विभागाला या संदर्भात यश आलं नाही. जर वन्य प्राण्यांनी त्या मुलाला उचलून नेलं असतं तर त्या त्या आशयाचे काही संकेत मिळाले असते, काही पुरावे देखील सापडले असते, परंतु अद्यापही वन विभागाला असे काही पुरावे सापडले नाही. त्याच्यामुळे वन विभाग पोलिसांच्या मदतीने सर्च मोहीम हे राबवतच आहे.